अस्सल कोकणी चवीची मालवणी बांगडा आमटी आज मी तुमका अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवते. जाडसर वाटण, तिखट आंबट चव आणि बांगडे ही रेसिपी भात किंवा भाकरीसोबत एकदम भारी लागता. चला तर मग दाखवते ही आमटी करायची कशी. रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी पहिल्यांदा बाजारातून चार पाच ताजे ताजे फडफडीत बांगडे घेऊन या. स्वच्छ धुवा आणि तुकडे करून त्यांका मीठ, आलं लसूण पेस्ट आणि हळद लावून बरे चोपडून चोपडून दहा मिनिटं तसेच ठेवा, म्हणजेच मॅरिनेट करून ठेवा. अशी मॅरिनेट करून ठेवलात ना तर मासे एकदम सॉफ्ट होतले आणि आमटी खूप चव येतली. चला तर मग आता मालवणी वाटप दाखवते. आता एक मिक्सर घ्या, त्यात घाला किसलेला खोबरा, एक कांदो, दोन हिरव्यो मिरच्यो, आला लसूण, चार पाच तिरफळा, दोन चमचे चिंच, चार पाच मिरी, थोडीशी कोथिंबीर, एक चमचो बडीशेप आणि दोन चमचे धणे. आता ह्याच्यात घाला भिजवून ठेवलेलो मिरच्यो. मी आधीच चार ते पाच बेडगी मिरच्यो भिजवून ठेवलेलं आहे. भिजवून ठेवल्यामुळे काय होता, ती मिरची ना पटकन मिक्सराक लागता, एकदम पातळ वाटप होता. आता ना मिक्सरात घाला थोडासा पाणी आणि ह्या सगळ्या ना मिक्सराक एकदम भारी पातळ असं लावून घ्या. पातळ केलात ना तरच आमटी खरी चव येतली आणि ह्याच वाटप ना ह्या आमटी खरी चव देता. चला तर मग आता सगळा तयार असा, आता बनवूया आमटी. गॅसवर एक कढई किंवा टोप तापत ठेवा आणि त्यात तेल घालून त्यात घाला एक बारीक चिरलेलो कांदो. कांदो परतून घ्या आणि गुलाबी रंग इलो की त्यावर घाला एक चमचो लाल तिखट. आता तिखट आपल्या हिशोबान घाला, नाही तर सांगशात तिखट अति झाला म्हणून. आमच्याकडे एवढाच तिखट खातात. आता ह्या कांद्यावर घाला आपण जर करून ठेवला ना तर वाटण. वाटण चांगला मिक्स करा आणि मिक्सर धुवून तापण पाणी घ्या. आपण वाटण जराही फुकट घालवायचं नाही, शेवटी पैसे लागतात ना. आता या वाटपाक चांगली उकळी काढा. या वाटपाक बुडबुडे येऊक लागले की त्यात घाला बांगड्याचे तुकडे, म्हणजेच या पिक्चरचो मेन हिरो. आणि हे तुकडे घालून झाले की ढवळू नका, मस्तपैकी उकळी येऊन द्या. उकळी येऊक लागली की त्यात घाला चवीप्रमाणे मीठ. आपण बघा आधी बांगड्यात मीठ लावलेला असा, त्यामुळे चवीप्रमाणेच मीठ घाला. एकदम हलक्या हातान बांगडे वर खाली करून घ्या, जास्त ढवळू नका, नाही तर काटे आणि मासो वेगवेगळं होतलो. आता अशीच पाच सहा मिनिटं ही आमटी उकळूक द्या. काय भारी वास सुटलो घरभर माहिता. आता परत हलक्या हातान एकदा मासे जरा हलवून घ्या, म्हणजे आपणाक पण समजता की मासो शिजलो हा, चिकटलो हा. आता आपली बांगड्याची आमटी तयार होत इलेली असा. वरून घाला थोडीशी कोथिंबीर आणि गॅस बंद करा. तर तयार असा आपली अस्सल मालवणी बांगड्याची आमटी. भाकरी, भात, चपाती कशासोबतही खावा, चांगलीच लागतली. रेसिपी आवडली असा तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.